बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। Parmatma एक नमस्कार। परमपूज्य Parmatma एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे मानसिक नवे हवन श्री राजूजी साखरकर यांच्या निवासस्थानी पार पडले. तसेच हवनानिमित्त एका भगवंत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. तसेच या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्या बाबाला माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्या बाबाला माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी वाराणसी आई, त्या आईला माझा सुद्धा नमस्कार. तसेच माझे मार्गदर्शक, मंडळाचे मार्गदर्शक महादेवजी चरडे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच सर्व मंच अध्यक्ष साहेब, संचालक साहेब यांना माझा नमस्कार. मार्गात येण्याचे कारण म्हणजे आम्ही लहानपणापासून आम्हाला भगवंताची म्हणजे असं ओढ होती. कुठे बाबाच्या घरी कार्यक्रम राहायचं, त्या बाबाच्या घरी आम्ही कार्यक्रमाला जायची. तसेच आम्हाला भगवंत गुणाची ओढ होती. तर माझ्या पप्पाला म्हणत होती मी, पप्पा मार्ग घेऊन, मार्ग घेऊन. पप्पाजी हो हो करायचे, पण मार्ग काही घ्यायचेच नाही. तसेच करता करता बहुत दिवस लोटून गेले आणि मग मार्ग घेतला. मार्गामध्ये पप्पाजीला करोना झाला. पप्पाजीला न औषध लाग, म्हणजे दवाखान्यामध्ये त्यांचे काही होत नव्हतं. घरी राहून सुद्धा बाबांनी माझ्या पप्पाजीला आराम दिला. तसेच आम्हाला सर्वांची ओढ होती. तब्येत वगैरे बिघडणार तरी आम्ही कधी कधी दवाखान्यामध्ये जात पण नाही आणि घरीच तीर्थाने आराम लागते. एवढे बोलून मी नमस्कार करते. नमस्कार.